ताणामुळे जे एक प्रकारे आपल्या शरीराचं यंत्रणा आहे ती बिघडलेली असते. आज आपल्याला ऑफिसचं काम संपवायचंय किंवा विद्यार्थ्यांना अभ्यास करायचा आहे, अजून वेगवेगळी कारणं आहेत. या सगळ्या कारणांसाठी आपण जर रात्री उशिरापर्यंत जागणार असो तर आपली झोप पूर्ण होणार नाही. ती आपण जागे राहण्यासाठी कॉफी असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारची काही उत्तेजक पेय आपण असं त्यांना ज्या म्हणू शकतो, तर ती वापरून आपण जर आपली झोप टाळायचा प्रयत्न केला तर ती झोप सतत अपूर्ण राहते. जर आपण असा विचार करत असाल की 5 दिवस मी झोप कमी घेतली आणि मी आठवड्याचे 2 दिवस शनिवार रविवार भरपूर झोप घेतली तर माझं शरीर हे सगळं उत्तम प्रकारे चालेल, तर प्रत्यक्षात तसं होत नाही. याचं कारण असं आहे की शरीराची यंत्रणा ही 24 तासाच्या बॉडी क्लॉकवर आधारित आहे आणि ना की एक आठवड्याच्या बॉडी क्लॉकवर. त्यामुळे रोजच्या रोज योग्य झोप, योग्य खाणं पिणं आणि योग्य व्यायाम ह्याचं संतुलन असणं हे आपल्याला ह्या प्रकारच्या गोष्टी टाळण्यासाठी आवश्यक आहे. आज आपल्याला असंही अनेक केसेसमध्ये आम्हाला डॉक्टरांना, वैद्यांना बघायला मिळतं की केवळ ताणामुळे सुद्धा ज्या आपल्या रक्तवाहिन्या आहेत त्याच्यामधून चरबीचा थर साचू शकतो. ज्यांची जीवनशैली ही चांगली आहे, म्हणजे त्यांना तंबाखू, मद्यपान किंवा अधिक वजन असणं, बाहेरचं खाणं अशा सवयी नसून सुद्धा फक्त ताण आहे या एकमेव कारणाने सुद्धा आपल्या धमन्यांच्या आतून चरबीचा साठा होणं किंवा या आपल्या रक्तवाही धमन्या आहेत या कडक होणं, ज्याला अथेरोस्क्लेरोसिस असं म्हटलं जातं, याच्यामुळे अनेक प्रकारचे हृदयाचे आणि रक्तवाहिन्यांचे विकार होत असतात. तर ते टाळण्यासाठी आपल्या जवळच्या योग्य वैद्यांना, डॉक्टरांच्याकडून सल्ला घेणं हे इतकंच महत्त्वाचं आहे.